उत्तम वैष्णवाचं वर्णन करताना शास्त्रकार सांगतात, ज्याच्या सहवासामध्ये आल्यानंतर सजीव गोष्टी नाही तर निर्जीव वस्तू सुद्धा देवाचं भजन करतात. विठ्ठल विठ्ठल. मंगळवेढीची भिंत कोसळली आणि जगाच्या मालकाने नामदेवरायांना आवाज दिला, नामा ए नामा. धावत पळत माझे नामदेवराय जगाच्या मालकाकडे गेले. पांडुरंगा, अरे काय झालं माझ्या नावाने वरडण्यासाठी का मला हाका मारतोय? मात्र ज्या वेळेस नामदेवरायांचं लक्ष भगवंताच्या नेत्रांकडे गेलं आणि डोळ्यांकडे पाहिलं, पाहिल्यानंतर मात्र ढसा ढसा माझा भगवान परमात्मा रडत होता. आणि रडत असताना मात्र नामदेवरायांना सांगत होता भगवान परमात्मा, नामा अरे मंगळवेढीची भिंत कोसळली, त्या ठिकाणी त्या भिंतीखाली दडून माझा चोखोबराय मरण पावला रे. जा ना दादा, अरे जा त्या चोखोबरायची अस्थी घेऊन ये. अस्थी घेऊन ये म्हटल्यानंतर नामदेवराय ढसा ढसा रडू लागले. रडता रडता देवाला प्रश्न विचारला, देवा हे देवा, अरे अनेक लोक मेली त्या भिंतीखाली दडून, अनेक लोक मेली होत्या भिंतीखाली दडून, त्या ठिकाणी माझ्या चोखोबरांची अस्थी मी ओळखायची कशी? प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेस भगवान परमात्म्याच्या मुखातून वाक्य निघालं, नामा अरे अस्थी उचल आणि अस्थी कानाला लाव, अस्थी उचल आणि अस्थी कानाला लाव. अस्थीमधून म्हणजे ज्या अस्थीमधून भगवंताचं चिंतन ऐकू येईल ना, ती अस्थी माझ्या चोखोबरांची आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे विचार करा, ज्या चोखोबरांच्या मेल्यानंतर त्यांची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणत होती, त्यांनी जिवंतपणे किती भजन केलं असेल भगवंताचं, जिवंतपणे किती भजन केलं असेल. अस्थी सजीव आहे का निर्जीव आहे? निर्जीव आहे महाराज. पण तरी सुद्धा भगवान परमात्म्याचं भजन ती करत होती, आहे का नाही? निमिषार्थ तुटील वक्षण जे न सोडिती हरिचरण, ते वैष्णव माझी अग्रगण्य राया ते जाण उत्तम भक्त. नाथ महाराजांनी फार सुंदर ओवी रामायणामध्ये लिहिली.